हाय मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. गुड आफ्टरनून. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं झालं का सगळ्यांचं चहा वगैरे? नक्कीच सांगा. चहाची वेळ झाली आहे. आणि बघा, ही प्रणवी माझी मुलगी खूप त्रास देते. गप बाळा, गप ना. म्हणजे तुला काय बोलायचंच नाही काय ग? हां, आणि बाहेरचं कोणाला केलंय शांत बसते ग तू. उचल तिथं पिशवी समोर वरती ठेव, ठेव वरती गम वगैरे. अजिबात काय तिच्या हाताजवळ ठेवायचं नाही बघा. सगळं वडावडी, हे वड ते वड ते वड चालूच असतं तिचं. लय भयानक भयंकर त्रास देते. समोर चटई उचलते ती बघा, गेली आता बाहेर. लय मस्ती. तर म्हटलं चला एक ब्लॉग टाकूया. मी तर म्हणाल तर हे बघा, या दोन मुलांसाठीच तर सगळं म्हटलं चला चॅनलचं चॅनल ओपन करूया, काहीतरी होईल म्हटलं. उचलते. मुलांच्या भवितव्याचाच विचार करण्यासाठीच मी एवढं पुढचं पाऊल उचललं. म्हटलं चला चॅनलचं लोक मला मी करत नव्हते, बरेच जण मला म्हटले चॅनल हे करा, यूट्यूबला या, यूट्यूबला या, व्हिडिओ टाका, चॅनल याचा हे करा तुमचं. तर म्हटलं चला म्हटलं करूया, म्हटलं काहीतरी झालं तर आपल्या मुलांसाठीच. कारण की किती काळ तरी आई आपल्या मुलांचाच विचार जास्त करत असते, आपल्या स्वतःपेक्षा तर मुलांचा विचार जास्त करते, कुटुंबाचं मुलांचं विचार जास्त करत असते. तर मी कुणाचा जास्त विचार करत नाही, पण माझ्या हे दोन मुलांचा, एक मुली मुलगी आणि मुलगा माझा. शांत बस. मुलगा आणि मुलगी आहे, त्यांचं दोघांचे विचार. ही एवढी त्रास देते ना, विचारायचं नाही बघा. एवढं म्हणजे तिला हात पण लावायचं नाही बघा. घेऊन जा तिला गॅलरीत, तिकडं हात पण लावायचं नाही तिला मित्रांनो, बरं का. एवढा भयंकर त्रास आहे तिचा, जरा पण नाही. आणि एवढीशीच आहे दीड वर्षाची. जरासं काय बोलले की खुर्चीखाली जाईल, कोपऱ्यात जाऊन बसेल, कुठं कपाटात शिरल, कुठं काय करल. चुकीचे आहे ना तिचं हे सगळं. म्हणजे आत्तापासून तिला एवढा राग आहे. दीड वर्ष दीड वर्ष दीड चालू आहे, म्हणजे चौदा महिने पूर्ण झाले तिला आत्ता. पण रागाने एवढा राग येतो. आणि तो मोठा आहे नऊ वर्षाचा, त्याला सटकन मारते, एक त्याला असली मारते, त्याच्यावर असली ओरडते, विचारायचं नाही. असली चिडचिडी आहे, एवढीशीच आहे पण. तर मग कुठं होते मी, तर म्हटलं चला म्हटलं दोन मुलांचा विचार करण्यासाठीच काहीतरी करावं म्हटलं. आता तर काय मी काय बाहेर कुठं जाऊ शकत नाही का, म्हणजे जॉबला वगैरे, ही छोटी आहे म्हणून. तर म्हटलं चला आपण मुलांचं काहीतरी फ्युचरचा विचार करूया थोडंफार. तर आणि कोणाला हाऊस नाही आली अहो की ब्लॉग टाकला तरी ब्लॉगमध्ये कोण कोण किती वाईट वाईट कमेंट असतात, हे असतात, ते असतात. लोकांना खूप काहीतरी वेगळंच वाटत असतं. पण तसं नसतं भावानो, की एक लेडीज आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठीच जगत असते. काय गरज नसते तिला.
बरं का. फक्त मुलांचा आणि कुटुंबाचा विचार करते ती. तर मी जास्त करून माझ्या मुलांचा विचार करते, कारण की माझ्या माघारी माझ्या मुलांना कोण नाही आहे, त्याच्यासाठी मी त्यांचा विचार करते. तर म्हटलं चला व्हिडिओ टाकूया आपण. व्हिडिओ टाकले, चांगला वॉच टाईम क्रोममध्ये पण वॉच टाईम पूर्ण दिसला मला, चार हजार झाले. सबस्क्राईब पण वाढलेत माझे, आत्ता नऊ हजार झाले पूर्ण. परत यूज पण वाढलेत, तर यूज पण वाढले, सहा लाख झाले होते ते पण कमी झाले आणि वॉच टाईम पण कमी झाला माझा. त्यामुळे मी एवढं टेन्शनमध्ये आहे ना, तुम्हाला काय सांगू, कारण की मी रात्रंदिवस त्या लाईव्हवरती लाईव्ह घ्या, व्हिडिओ टाका, चालूच असायचं माझं. रात्री बारा बारा वाजेपर्यंत लाईव्ह चालू. आणि बॅलन्स पण टाकायचे, दे डाटा जास्त टाकायचे, कारण की संभव तुला बाहेर गे रे, लय कालवा करते ती, संभव बाहेर गे ना. तर मी आपल्याला जास्त डाटा मिळायला पाहिजे म्हणून मी, तुम्हाला माहिती आहे यूट्यूबला असल्यावर म्हटल्यावर आपल्याला रील्स करायचे आहेत किंवा आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे म्हटल्यावर त्याच्यासाठी आपल्याला जास्त डाटा लागतो. तर त्याच्यासाठी मी चार जी बी डाटा घेतला आणि त्याच्यासाठी पैसे पण म्हणजे हे पण जास्त भरावं लागतं आहे आपल्याला, काय ते आपल्याला रिचार्ज पण जास्तचा मारावा लागतो. ते पण मारला, चला म्हटलं वॉच टाईम एकदाचं पूर्ण होऊ द्या, कसं तरी कंप्लीट केलं वॉच टाईम. पण काय जहान झाले त्या चॅनलला काय कळेना मला. म्हटलं चला मला व्हिडिओ बनवायचा पण मूड नाही, मूड सगळं निघून गेला, कारण की एवढं आपण मी एवढी मेहनत करते आणि सगळी वाया गेली तर उपयोग काय त्याचा सांगा. आणि एवढं झालं आहे की मला काय त्यातलं मोबाईलमधलं कळत नाही आहे बरं का. पहिली गोष्ट म्हणलं एवढं समजलं असतं तर दुसऱ्यांच्या पायापड्या झालं नसतं मला, की कशामुळे वॉच टाईम कमी होतो आहे. ते बघते मी दहा वेळा बघते, मोबाईल ओपन करून यूट्यूबला बघते, पण माझ्या डोक्याची मेमरीच चालत नाही अजिबात. काय जणांना बघवत नाही आहे चांगलं झालेलं, त्यांना वाटतं की मुलांना घेऊन रस्त्यावरती यावं मी, असं वाटतंय. तुमची ती हौस असेल तर ती पण पूर्ण होईल, पण मी कोणाकडे चार पैशांना हात पसरा येणार नाही, तुमच्या दरवाजात भीक मागायला येणार नाही. किती काय झालं ते संघर्ष करेन, जेवढा माझ्या आयुष्यात संघर्ष आहे तेवढा संघर्ष करेन मी. कोणासाठी? फक्त मुलांसाठी बरं का. तर मला टेन्शन आलं आहे, माझा वॉच टाईम कमी झाला, पूर्ण वॉच टाईम कमी झाला, वॉच टाईम कमी झाला, यूज कमी व्हायला लागले, सबस्क्राईब नाही कमी होत आहेत, वॉच टाईम आणि यूज कमी व्हायला लागले. कशामुळं मित्रांनो काय माहीत नाही, तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला, कशाने वॉच टाईम कमी होतो, काय होतं आहे. त्याचं टेन्शन घेतलं तर जवळपास कोण विचारायला पण नाही आहे, जवळपास इथं कोणा जवळपास इथं कोणाचं चॅनल पण नाही आहे की त्यांना जाऊन विचारावं, नाही तर काय काहीच नाही.
यूट्यूबवाल्यांना एकदा विचारलेलं, कॉल केला त्या नंबर, ते यूट्यूबला माहिती आहे आपण सर्च केला की येतं, मग त्यांना कॉल केला, त्यांचा नंबर दिला. तर मी घेतला नंबर, कॉल केला तर ते म्हणतात सहा हजार रुपये मागितले. तर म्हटलं तेवढे सहा हजार रुपये नाही आहेत माझ्याकडे, कारण की मी पैन पै गोळा करून काय काय करते माझं मला माहिती आहे. मोबाईल घेतले ते मोबाईलचे हप्ते आहेत, सगळे सगळे डोक्यात माझ्या टेन्शन आहे. मला एकदा तुम्हाला सांगू का मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं तुम्ही माझी फॅमिली आहे म्हणून तुम्हाला सांगते, नाहीतर माझे दुःख मी स्वतःच गिळत बसते, एकटीच टेन्शनमध्ये असते. मुलांना तर देऊ शकत नाही टेन्शन. रात्री एक एक वाजेपर्यंत झोपत नाही मी, एक एक दीड दीड वाजेपर्यंत झोपत नाही. दिवसभर तर नाहीच हे पोरगी झोपून देत, दिवसभर पोरांची शाळा इकडं तिकडंच असते दिवसभर चालू. रात्रीची एक दीड वाजेपर्यंत झोपत नाही. एक वाजता ते आपल्या बारा वाजेपर्यंत लाईव्ह चालू असते. एक वाजता एक दीड वाजता तरी झोपत नाही. तडमड तडमड माशासारखी तडमडते मी अहो. असं वाटतंय की जिथे पाऊल टाकलं ते पूर्ण झालं, सक्से सक्सेस झालं की काय वाटत नाही, पण नाही झालं तर किती टेन्शन येतं अहो. माझं आत्ता पण तुम्हाला सांगते, आत्ता पण माझी कंडिशन एवढी झाली की मी बोलण्याची मग मनस्थिती नाही तरी बोलते. डोकं माझं एवढं जाम डोक्यात विषयही होतात भिनभिनत, कारण की मी एवढं केले, मी तर कुणाचं पाच पन्नास खाल्ले नाही, कुणाला लुबाडलं नाही, कुणाला हे केलं नाही, कधी त्रास दिला नाही. उलट मलाच लोकांनी बऱ्याच जणांनी त्रास दिला आहे बरं का, बऱ्याच जणांनी मला त्रास दिला आहे, बिनकामाचा त्रास दिला आहे मला बऱ्याच जणांनी. तरी मी सगळ्या गोष्टीचा संघर्ष करून पुढे जाते, त्या त्यांच्या कर्माचे फळं त्यांना मिळतील. मी संघर्ष करून सगळ्या संघर्ष करून पुढे चालले, का तर माझ्या फक्त मुलांसाठी चालले. आणि मी आत्ता पण जॉब करू शकते, पण छोटी मुलगी आहे माझी, एक मुलगा शाळेत जातो, तर छोटी मुलगी आहे घरी, तिला ती कुणाकडे राहत नाही, तिला सांभाळायला कोण नाही घरी, तिला सांभाळू की जॉब करू, कुठं कुठं धडपड करू. एकतर दोन चार पाच ऑपरेशन आहेत माझे, शिजर आहेत. तर म्हटलं चला आपलं सांगतात कोण नाही कोणतरी यूट्यूब चॅनलचं, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ, म्हणून ते व्हिडिओ टाकायला लागले. ते पण सुरुवातीला माझे व्हिडिओ असे आहेत की मला काहीच कळत नव्हतं बघा टाकायचं, तुम्हाला सांगायचं काय म्हणजे काहीच यूट्यूबमधलं कळत नव्हतं, तरी पण व्हिडिओ टाकायला लागली. जा ना बाळा, तिला घे ना बाहेर, व्हिडिओ करते मी, समजते ना तुला, तिला अक्कल नाही पण तुला तरी आहे ना, जा की बाहेर घे की तिला. हा पण तुम्हाला सांगायचं ना, हा पण एवढा त्रास देतो ना मोठा, भयानक त्रास देतो. हा तरी नऊ वर्षाचा आहे, वर्षा वर्षाच्या मुलीलाच मुलांना कळतं, पण हा नऊ वर्षाचा तरी ह्याला कळत नाही बघा, काहीच अक्कल नाही त्याला. अक्कल आहे पण मुद्दाम मुद्दाम जाणीव बुजून करत जाणून बुजून करतो त्रास द्यायचा. आता तोच राहिला होता फक्त त्रास द्यायचा. सगळ्यांनी त्रास देऊन झालेत मला, सगळ्यांनी त्रास देऊन झाले, सगळ्यांना जीव की प्राण टाकलाय मी, सगळ्यांवरती जीव की प्राण टाकलाय. तुम्हाला सांगायचं सग एवढं मला भरून येतं ना, डोळे माझे भरून येतात, पण मी तेवढंच गिळते बघा अश्रू. कुणासाठी रडू आणि कुणासाठी अश्रू घालू ते सांगा. हां, कधी मुलं मोठी होतील आणि कधी माझं दुःख सा त्यांना कळेल काय माहीत नाही.
मी म्हटलं यू एकदा यूट्यूबचं झालं असतं आपल्याला तर म्हटलं जावं, चला म्हटलं कुठेतरी मुलांचं भवितव्याचा विचार केला असता मी. देवाच्याच मनात नसेल काय करायचं, आपलं नशीबच फुटकं म्हणायचं, सोडून द्यायचं. खूप त्रास होतोय मला. मला दुसरा नाही, मला असं मला असं वाटतं की आपण एखाद्या याच्यामध्ये पाय टाकलं ना तर ते सगळं पूर्ण व्हावं असं वाटतंय. आपल्या कष्टाचे फल, मेहनतीचे फल वाया जायला नको एवढं वाटतं. तर कशाने वॉच टाईम कमी व्हायला लागला काय माहिती. एवढा सहा हजारमध्ये वॉच टाईम दाखवत होता वॉइस स्टुडिओमध्ये, वॉइस स्टुडिओमध्ये. त्याच्यानंतर क्रोममध्ये तर चार हजाराच्या पुढे गेला होता वॉच टाईम. आत्ता फक्त अडीच हजार वॉच टाईम राहिला. अडीच हजार, फक्त अडीच हजार वॉच टाईम वॉच टाईम दाखवतोय. कसं दाखवतं काय माहिती, कसं काय कमी आला एवढा वॉच टाईम. असं वाटतं करूच नाही, चॅनल बिनल सगळं बंद करून टाकावा, काय उपयोग नाही. आणि ज्यांना माहिती आहे त्यांना खूप मस्का लावायला लागतंय सगळ्यांना, त्यामुळं असं वाटतं नकोच, असं वाटायला लागले, नको वाटायला लागले. हे सगळं चॅनल डिलीट मारावं आणि सुरुवात पहिल्यापासून सुरुवात करावी असं वाटायला लागले. एवढे सबस्क्राईब झालेत माझे आत्ता, नऊ हजार सबस्क्राईब झालेत. सगळं चांगलं खूप छान चाललं होतं, पण काय माहिती, देवालाच माहिती आता काय त्याच्या मनात आहे, देवालाच माहिती. बघणार आहे थोडे दिवस, नाही तर उडवून टाकणार आहे चॅनल. काय करू, बघणार आहे बघणार नाही तर चॅनलचं बघेन, हा ही करून टाकेन, दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्या नावाने काढेन माझ्या ह्याच्याने. पूर्ण हा डिलीट करून टाकणार चॅनल, सगळं डिलीट करून टाकायचं असा विचार चालला आहे माझा. सगळं डिलीट करायचं आणि परत चॅनल दुसरं चालू करायचं. एवढं टेन्शनमध्ये असते ना मित्रांनो मी, तर माझं श टेन्शन, माझं दुःख कुणाजवळ शेअर करू हे कळत नाही मला. एकदा एकदा एवढं टेन्शनमध्ये असते. मला अन्न गोड जेवण करते ना, अन्न गोड लागत नाही. लोकं मला लाईव्हवरती विचारतात, सगळे माझे भाऊ सगळे बहिणी विचारतात जेवण केलं का, तरी त्यांना सांगावं लागतं हो जेवण केलं आहे म्हणून. सगळ्यांना सांगावं लागतं जेवण केलं आहे. काय करणार, कोणाला सांगायचं खरं माझं, म्हणजे मुलांना घालते करून, पण मला जेवण गोड लागत नाही मित्रांनो.
तर कुणाला माहिती असेल तर नक्कीच सांगा वॉच टाईमचं, नाहीतर मी चॅनलचं काही डिलीटच करून टाकणं करेन. कुणाच्या पाया पडू सारखं सारखं सांगा, कुणाच्या पाया पडू? नाही बाबा, आपल्याला तर नाहीच पटत ते, कारण की उगाचच आपलं खायचं आणि दुसऱ्याला त्रास द्यायचा, ते नाही परवडत मला. सारखं सारखं एकदा दरवाजा ठोकवला, दुसऱ्यांदा दरवाजा, सारखं सारखं दरवाजा ठोकावायला मला नाही आवडत कुणाचं. उगाच आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होत असेल तर कशाला आपण त्यांना त्रास द्यायचा, बरोबर ना? माझं हेच आहे पहिल्यापासून, आपल्यामुळं कुणालाही त्रास नको. त्यांच्या सगळ्यांमुळे त्रास झालेला मी सहन केला आत्तापर्यंत, सगळ्यांचा त्रास मी सहन केले, पण आपला त्रास कुणालाच सहन होत नाही, असं आहे. काही जणांना मदत मागावी तर काय दहा वाजले अकरा वाजले की फोन करायचं नाही बाबा, असे आहेत लोकं. आणि तीन तीन चार चार वाजेपर्यंत, दोन वाजता काय एक वाजता काय आमचे दरवाजे ठोकवलेले आहेत, माझे दरवाजे आमचे रात्री दोन वाजता काय एक वाजता काय बारा वाजता काय दरवाजे ठोकवले. मी विसरले नाही हो त्या गोष्टी, पण काही लोकं विसरलेत. तेव्हा आमची झोप नव्हती का? हां, आम्ही दरवाजा नाही उघडलं की आमच्या गॅलरीत येऊन शिव्या घालायच्या. आणि आत्ता दहा वाजले अकरा वाजले की कॉल करायचं नाही, भीती म्हणजे स्वतःचं कळतं, दुसऱ्याचं नाही कळत का? म्हणजे आम्हाला काय वेळेचा माळे ह्याचा भान नव्हता का? आमचं काय वेळ बिल नव्हती का आमच्याकडं? तुम्हाला वेळेची मर्यादा आणि आम्हाला वेळेची मर्यादा नव्हती का? हां, मग आम्ही येऊ का तुमच्या? आता तुम्ही फोन उचलत नाही किंवा तुम्हाला अकरा वाजता वाजले की फोन करायचं आहे, मग आम्ही येऊ का तुमच्या गॅलरीत आणि शिव्या देऊ का? घ्याल का तुम्ही? की तुमची घरची घेतील का? हां, फायदा उचलला आमचा चांगुलपणाचा, चांगुलपणाचा एवढा फायदा उचलला आमचा लोकांनी तर विचारायचं नाही. म्हणून मी जसंच तसं आहे माझं ना, मी सटकते ना माझं डोकं तर उगाच नाही सटकत. आपण ज्यांच्यासाठी केलं आहे त्यांना किंमत नाही आपली राहिली, म्हणून माझं डो डोकं सटकतं आता. म्हणून कुणाची गाई करू वाटत नाही मला, माहिती आहे का? आपण ज्या जो आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी आता ठरवलं आहे मी. सगळ्यांसाठी करून झाले, सगळ्यांनी विसरलेत. आणि ज्यांच्यासाठी सगळ्यांसाठी केले त्यांनी मला एक रुपयाचा पण खर्च नाही केला, नाही एक रुपयाचे काही केलं नाही आत्तापर्यंत कुणीच, हं, कुणीच नाही. म्हणजे आई असू दे, बहीण असू दे, कोणी असू दे, अजून इतर कोण असू दे, कोणीच केलं नाही, एक रुपयाचा खर्च केला नाही मला, मला समजायला लागल्यापासून. खूप कष्ट, खूप मेहनत केली आहे मी. मला आता वाटतंय की मी आता जे केलं आहे ते तरी माझ्या मुलांसाठी, तरी माझ्या मुलांच्या भल्यासाठी मी करत आले. दुसरं कसं तर वाईट हेतू तर नाही माझा, कुणाला फसवून लुबाडून तर नको आहे मला, कुठे दरोडा घालून तर तसं तर नको आहे. माझ्या कष्टाचे फळ घेते मी, ते पाहिजेत. कशाने वॉच टाईम कमी होतोय मला काय कळत नाही.
टेन्शन एवढं टेन्शन की त्या टेन्शनमध्ये पोरांकडं पण माझं दुर्लक्ष व्हायला लागलं की एवढा वॉच टाईम कमी व्हायला लागला माझा. कुणाकडे धाव घेऊ, आपल्याला माहितीच नाही कुणाचं कोण हे आणि कोण नाही. आजकाल लोकांना माहिती असतं तर लोक करून देत नाहीत. एवढा का कंटाळा आला ना मला माझ्या जीवाचा, तुम्हाला सांगू तर. माझ्या ठिकाणी दुसरी कोण असते ना, ह्या दोन मुलांना टाकून कधीच निघून गेली असती, माहिती आहे का. पण नाही गेले, कारण की असं वाटतं की मी त्या दोन मुलांना टाकून दिले ना, त्या दोन मुलं माझ्या बघणार कुणाकडं. आईचा सर्वस्व असतं, आई हा बाप असतो, आई आई असते, आई बाप पण होतो आणि आई पण होत असते. काही लोकं हसतात, काही लोकांना हा आपण ब्लॉग टाकतो, व्हिडिओ टाकतो, तो त्या लोकांना हसायला येतं त्याच्यावरती. पण जो त्या परिस्थितीतून जातो ना त्याला माहिती आहे, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं काय असतं ते. ज्याने असं चांगली एन्जॉय केलेली असते, सुखाचं आयुष्य जगलेलं असतं, त्यांना दुःखही माहीत नसतं. त्या लोकांना कधीच दुःख कळणार नाही समोरच्या व्यक्तीचं. ए आवाज बंद कर, सोड रे हात तिचा, सोड तिला. तुझा हात पण पकडायचा नाही का गं? एवढी तू महाराणी आहेस का गं? हां, काटे लागतात का तुला? आम्ही दुःखातून आलोय, त्यामुळे आम्हाला दुःखाची जाणीव आहे. आता आम्ही कोणाचे तरी व्हिडिओ बघितले, ब्लॉग बघितले ना, तरी आम्ही चांगलेच कमेंट करतो, त्यांना सपोर्ट करतो. पण काही लोक असे आहेत, आपलेच लोक मजाक उडवतात आपलं, बरं का. आपलीच लोक जवळपासचे आपली मजाक उडवतात आपले व्हिडिओ ब्लॉग बघून. ज्यांच्या घरी भरपूर जण आहेत सांभाळायला, ज्यांच्या घरी सगळं करून द्यायला आहेत, आणून द्यायला आहेत. काटे आणि समोर जा, उठ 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 उठ. हिला बघ कशी फटकवते, पाय वडतेस त्याचे. ही कुणासारखी झाली बघा, लय म्हणजे लय हे करते बाबा, लय झाली आहे. त्याचे पाय ठेवले आणि त्यांनी तिथे त्याचेच पाय ओढते आणि त्याला नाही पाय काढत म्हणून त्याला कशी मारते बिरते. आणि तिला आता आगाऊपणा करू दे. काय माझी एवढी चिडचिड होते ना तुम्हाला सांगायचं तर, मला ते लाईव्ह घेऊ वाटत नाही, नाही व्हिडिओ टाकू वाटत नाही, काय करू वाटत नाही, ब्लॉग बनवू वाटत, काहीच करू वाटत नाही, काहीच नाही. जाऊ दे, विषय सोडावा असं वाटायला लागले. आणि मला तर ह्या आपल्या माणसांपासून खूप दूर जायचं आहे, म्हणून तर मी म्हटलं चला म्हटलं काहीतरी करावं म्हटलं, मुलांना पण आपल्या घेऊन दूर जायचं सगळ्यांपासून, असं विचार चालला आहे माझा. सगळ्यापासून दूर जायचं चाललं आहे माझं, मुलांपासून, मुलांना घेऊन, दोन मुलांना घ्यायचं आणि कुठेतरी दूर निघून जायचं, सवयीला बाहेर नाही. त्याच्यासाठी मी म्हटलं चला यूट्यूबला आपलं आपल्या मेहनतीचं फल वाया जाणार नाही ह्याचा विचार केला. पण मला नाही वाटत आता काय होईल म्हणून. शेती काय आम्ही सगळे शेती केली आहे, सगळे कष्ट झाले, सगळे कष्ट केले तो दादानं, सगळे कष्ट केले. पण आज मुलांना सांभाळायला कोण नाही, मुलांना घ्यायला कोण नाही, तर मी काय करू सांगा? मुलांची शाळा बघू का घरचं बघू का मुलांचं सगळं सांभाळू का? तुम्हाला माहिती आहे, मुलं असली, लहान मुलं असली की मुलं असली, घर संसार असला की एका बाईने सगळं हँडल करायचं म्हटलं साधी गोष्ट नाही आहे. काय काय करू? मुलं झाली तरी लोकं नावं ठेवतात, नाही झाली तरी नावं ठेवतात. चांगलं वागलं तरी नावं ठेवतात, वाईट वागले तरी नावं ठेवतात. वागायचं कसं? कसं वागायचं? जीवाचं कमी जास्त केलं तरी नावं ठेवतात, नाही कमी जास्त केलं तरी नावं ठेवतात. माणसाने जगावं तरी कसं? कसं जगावं? खूप संघर्ष केले तो आयुष्यामध्ये, खूप संघर्ष केला. म्हणून आता वाटत होतं की काहीतरी चांगलं होईल यूट्यूबच्या ह्याच्याने, काय माहीत नाही. चला बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये परत. माझी मनस्थिती पण नाही काय बोलण्याची आता. त्या चॅनलमुळे मी अजून जास्त खूप टेन्शनमध्ये आहे. बघते इथं कोणाला दाखवते, कोणाला कोणालाच कळत नाही, काय माहिती, बघूया. चला बाय बाय.